दोन दिवसांपूर्वी चंद्रपूर शहरातील रघुवंशी कॉम्प्लेक्स इथं गोळीबार झाला होता आणि या गोळीबारात मनसे कामगार सेनेचा जिल्हाध्यक्ष अमन अंदेवार जखमी झाला होता. ही घटना ताजी असतानाच आज बल्लारपूर शहरातील गांधी चौक इथं मालू कापड दुकानात पेट्रोल बॉम्ब टाकून गोळीबार करण्यात आला. या गोळीबारात दुकानात काम करणारा कार्तिक साखरकर हा कामगार जखमी झालेला आहे. मास्क आणि टोपी घातलेले तीन हल्लेखोर एका दुचाकीनं आले. सुरुवातीला एका हल्लेखोराने दुकानाच्या प्रवेशद्वाराजवळ बॉम्ब टाकला आणि दोन साथीदारांनी दुकानाच्या आत प्रवेश करून गोळीबार केला. हल्लेखोर पसार झाले असून पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे.
चंद्रपुरामध्ये गोळीबारीच्या घटनेमध्ये वाढ झालेली आहे. चार दिवसापूर्वीच चंद्रपूरच्या रघुवंशी कॉम्प्लेक्समध्ये गोळीबार झाला, त्यामध्ये एक युवक जखमी झाला. तर आज बल्लारशामध्ये सुद्धा या गजबजलेलं मार्केट आहे त्या ठिकाणी गोळीबार झालेला आहे. दोन गोळ्या ज्या आहेत त्या चालवण्यात आलेल्या आहे. इथला या ही जी मोतीलाल मालू नावाचे जे शॉप आहे, कपड्याचं दुकान आहे, याच्यामध्ये काम करणारा एक युवक आहे, त्याला ही गोळी लागलेली आहे. सव्वीस वर्षाचा आहे तो, त्याला पायाला गोळी लागलेली आहे. यासोबतच महत्त्वाचं म्हणजे या घटने या या सगळ्या घटनेमध्ये पेट्रोल बॉम्बचा जे आहे ते उपयोग करण्यात आलेला आहे आणि याला त्याला जे आहे या दुकानावर ते फेकण्यात आलेले आहे. अशा प्रकारच्या जे मोठी घटना जे इथं घडल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये कुठेतरी एक दहशतीचं वातावरण आहे आणि आज संपूर्णपणे व्यापाऱ्यांनी बंद जो आहे तो घोषित केलेला आहे. मग आणि हा बंद तोपर्यंत आहे जोपर्यंत आरोपी अटकत नाही, अटकेत येत नाही किंवा इथे पोलीस सुरक्षा देत नाही तोपर्यंत व्यापाऱ्यांनी देखील हा बंद ठेवण्याचा विचार केलेला आहे. Haidar Shaikh, news eighteen Lokmat, Chandrapur.